नमस्कार, मी उज्ज्वला. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर इथे आता जेवण बनवून झालेलं आहे, त्यामुळे तिथे थोडा कचरा पडलेला आहे, कांदा वगैरे कापलेला, तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा. आणि ही चटणी माझी मम्मी आता आली होती, तर तिने मला 2 किलो लाल तिखटाची चटणी करून गेली माझ्यासाठी. तर ही काल किराणा भरला, तर तेव्हा किराणामध्ये काचेची बरणी घेऊन आली आणि हा ती मसाला इतका छान आहे ना, म्हणजे घरात जर आपल्या भाजी नसेल तर फक्त भाकरी किंवा चपाती जे काही असेल ते घेतलं आणि हे लाल तिखट घेतलं, त्याच्यात थोडं तेल टाकलं की भाजीची गरजच लागत नाही. इतका छान बनवलं आहे ना मम्मीने. त्याचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता, बघितला असेलच किती एकदम लाल लाल आहे. तर मसाला भरला मी डब्यामध्ये, बरणीमध्ये. त्याच्यानंतर ही भांडी घासली. तर हा व्हिडिओ आहे ना 3 ते 4 दिवसाचे थोडे थोडे मी घेतलेला आहे, कारण की माझी तब्येत थोडी बरी नाही आहे, त्यामुळे जसं जमल तसं मी शूट केलं आणि मग ते सर्व एडिट करून आज अपलोड केला. तर मी चटणी भरून ठेवली, भांडी घासली आणि हे दोघंजणं जेवले होते. 7:30 वाजताच त्या दोघांना मी जेवायला दिलं. आता फक्त मी जेवायला राहिली होती. तर मग मी ते माझ्यासाठी आता पापड तळत आहे आणि हे पापडसुद्धा माझ्या मम्मीनेच बनवलेले आहेत, खूप छान आहेत, तांदळाचे पापड आहेत. तर मी जेवून घेतलं आणि मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हा व्हिडिओ मी थोडा शूट केला. तर हे ज्या मी काचेच्या बरण्या आहेत ना, ह्या गेल्या वर्षी हळदी कुंकवाला बायकांना द्यायला आणल्या होत्या, तर त्यातल्या उरल्या काही, तर त्या मी वापरायला काढल्या होत्या. पण मग ह्या बरणीचं झाकण थोडं खराब झालं, म्हणजे तुटलं. मग मी त्याचा असा वापर केला, दिवा ठेवण्यासाठी मी ते केलं. तर आता तुम्ही बघितलं मी कसं त्याच्यामध्ये दिवा ठेवला आणि आता दिवा मी पेटवून तो तुळशीजवळ ठेवून देणार आहे. म्हणजे बरणी पण मस्त आधी वापरली मी, त्याच्यानंतर आता ते फेकून देण्यापेक्षा मी त्याचा असा उपयोग केला. तर ही ट्रिक किंवा ही आयडिया माझी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही सांगू शकता. दिवाबत्ती झाल्यानंतर मी इथे मेथी पराठे केले आणि मग मेथी पराठ्याबरोबर मी चटणी वगैरे काहीच केली नाही. जी माझ्या मम्मीने मला चटणी बनवून दिलेली होती त्याच्याबरोबरच हे पराठे आम्ही खाल्ले. खूप छान लागले पराठे आणि ती चटणीसुद्धा खूप छान लागली. एकच नंबर ती चटणी बनवलेली होती. पराठे झाले नंतर जेवून घेतला आम्ही आणि नंतर मग मी आता इथे 11:30 वाजलेले आहेत आणि उद्या आहे दत्त जयंती. मग डोसे बनवायचे आहेत उपवासाचे. म्हणजे माझ्या मिस्टरांना डोसे आवडतात, खिचडी आवडत नाही. मग ते ज्यावेळेस त्यांचा उपवास असतो तर त्यावेळेस वरीच्या तांदळाचे डोसे बनवायला लागतात. इथे मी वरीचे तांदूळ साफ करते. म्हणजे कालच आणले मी हे वरीचे तांदूळ. एकतर मी ना जास्त किराणा सामानात ज्या वस्तूंना कीड लागते अशा वस्तू लवकर आणत नाही, म्हणजे जास्त आणत नाही.
जशी जशी संपेल ना तशी मी घेऊन येते. वरीचं तांदूळ मी जसं संपेल ना तसं घेऊन येते. आणि जर एखाद्या वेळेस जास्त आणलं तर ते मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे त्याला आली लागत नाही. पण ह्यावेळेस काय झालं, कालच मी 2च दिवस झाले आणले त्याला आणि बरणीत भरून ठेवले, तर त्याला आली लागली. तर 1-1.5 तास लागला मला ते साफ करायला. मग आज दत्त जयंती आहे. दत्त जयंतीच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि ते मी आता डोसे बनवत आहेत. गरम गरम डोसे मी माझे मिस्टर जेवायला बसलेले आहेत त्यांना देते आणि मग ते खातील, टिफिन घेतील आणि जातील. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.